नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी RJ Priya radio MPSC गुरुमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रांतर्गत सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान याचबरोबर इतिहासातील काही महत्त्वाच्या व्यक्ती, भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत ज्या व्यक्तींनी महत्त्वाचं योगदान दिलं आहे आणि स्वातंत्र्यासाठी आपलं बलिदान दिलं आहे, अशा काही व्यक्तींची माहिती आपण या सत्रात जाणून घेत असतो. आजच्या या सत्रात आपण क्रांतिकारक शिवराम हरी राजगुरु यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, राजगुरू हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यात फाशी गेलेले क्रांतिकारक होते. ते हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मी या संघटनेच्या क्रांतिकार्यात सहभागी झाले होते. डॉक्टर हर्डीकर यांच्या सेवा दलामध्ये असतानाच त्यांचा संबंध हा हिंदुस्तान रिपब्लिकन पार्टी या क्रांतिकारी संघटनेशी आला. चंद्रशेखर आझाद, भगतसिंग आणि सुखदेव अशा क्रांतिकारकांच्या सहवात आल्याने ते सशस्त्र उठाव करण्यास प्रेरित झाले. लाला लजपतराय यांच्यावर सॉन्डर्स नावाच्या पोलीस अधिकाऱ्यांनी लाठी हल्ला केला होता. त्यात जखमी होऊन लाला लजपतराय मरण पावले. त्यांचा बदला घेण्यासाठी 17 फेब्रुवारी 1928 रोजी राजगुरू भगतसिंग यांनी लाहोर येथे सॉन्डर्सवर गोळ्या घालून त्यांना ठार केले. नॅशनल बँकेची लूट, क्रांतिकारक जोगेशचंद्रा चॅटर्जी यांची सुटका यातही राजगुरूंचा महत्त्वाचा सहभाग होता. तेव्हा आज या भारतीय क्रांतिकारकाचा जीवन प्रवास कसा होता याविषयी जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, राजगुरूंचा जन्म पुण्याजवळ खेड येथे 24 ऑगस्ट 1908 रोजी एका मराठी देशस्थ ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांना रघुनाथ या नावाने देखील ओळखले जात असे. लहानपणी 14व्या वर्षी इंग्रजी विषयातील अपयशामुळे वडील भावाने आपल्या नवविवाहित वधूसमोर त्यांना इंग्रजी धडा वाचायची शिक्षा केली. हा अपमान राजगुरूंना सहन झाला नाही. अंगावरच्या कपड्यांनिशी आईने तेल आणण्यासाठी दिलेले 9 पैसे व बहिणीने अंजिरांसाठी दिलेले 2 पैशांसह त्यांनी आपले घर सोडले. आधी नाशिक आणि त्यानंतर थेट काशीलाच शिक्षणासाठी ते पोहोचले. काशीतील त्यांचा बराचसा वेळ हा लोकमान्य टिळक ग्रंथालयात, महाराष्ट्र विद्यामंडळातील व्याख्याने, वादविवाद ऐकण्यात आणि भारत सेवा मंडळाच्या व्यायामशाळेत लाठी, काठी, दांडपट्टा यांच्या शिक्षणात जात होता. त्या काळी कलकत्ता, पाटणा, कानपूर, लखनौ, झाशी, मिरत, दिल्ली, लाहोर ही गावे क्रांतिकारकांची माहेरघरे होती आणि काशी येथील पंडित मदन मोहन मालवीयांचे हिंदू विद्यापीठ हेच साऱ्यांचे आश्रयस्थान व गुप्त केंद्र होते. मध्यंतरीच्या काळात राजगुरूंनी अमरावतीच्या श्री हनुमान आखाड्यात व्यायाम विशारदाची पदवी मिळवली.
व हुबळीला डॉक्टर हर्डीकरांकडे सेवा दलाचे शिक्षणही घेतले. त्यानंतर ते पुन्हा काशीत परतले. दरम्यान चंद्रशेखर आझाद यांचा राजगुरूंशी परिचय झाला आणि आझादांनी राजगुरूंना क्रांतिकारकांच्या गटात घेतले. आपणासारखे करीती तात्काळ असे आझाद अन दुजांसारखे होती तात्काळ असे राजगुरू एकत्र आले आणि त्यांचे 36 गुण जुळाले. इंग्रज सरकारशी 36चा आकडा हेच या गुणांचं फलित होतं आणि ह्या ध्येयासाठी व हौतात्म्यासाठी राजगुरू कायमच उतावळे असायचे. या संदर्भातील त्यांच्या भावना, त्यांचे वागणेच विलक्षण होते. त्यागासाठी ते कायम तयार, आसुसलेले होते. ही भावना इतकी पराकोटीची होती की आपल्या आधी भगतसिंग किंवा इतर कोणीही फासावर चढू नये ही त्यांची इच्छा होती. आझाद आणि राजगुरू काशीत एकत्र आले, पण थेट कार्यवाही करायची वेळ आली आणि तुझ्याजोगे काम निघाले तर तुला पार्टीचे आमंत्रण मिळेल असे सांगून आझाद निघून गेले. काही दिवसांनंतर राजगुरूंजोगे काम निघाले. पार्टीतील एका फितुराचा वध करण्याच्या कामगिरीवर शिव शर्मा यांच्यासोबत त्यांची निवड झाली. दोघेही दिल्लीत आले, पण पिस्तूल एकच असल्याने व गद्दार जीवाला घाबरून घराबाहेर क्वचितच पडत असल्याने त्यांची पंचायत झाली. रात्री 7 ते 8 या वेळेत तो इसम ज्या ठिकाणी फिरायला जात असे त्या ठिकाणी राजगुरूंनी त्याच्या मागावर राहावे असे ठरवून दुसऱ्या पिस्तुलाची सोय करण्यासाठी वर्मा लाहोरला गेले आणि 3 दिवसांनंतर परतले ते पिस्तूल न घेताच. सायंकाळ असल्याने शर्मा प्रत्यक्ष मोक्याच्या जागीच पोहोचले आणि त्या ठिकाणी पोलिसांच्या गाड्या, सर्चलाईट, गोळ्यांचे आवाज पाहून त्यांनी ओळखले की राजगुरूंनी मोहीम फत्ते केली होती. इकडे राजगुरूंनी एकाच गोळीत काम तमाम करून मथुरेकडील रेल्वे रुळातून पळ काढला. पोलीस गोळ्या झाडू लागले. त्यावेळी त्यांनी रेल्वे रुळांखाली उडी टाकली आणि ते सरपटत एका शेतात घुसले. ते शेत पाण्याने तुडुंब भरलेले होते. एव्हाना पोलीस त्या ठिकाणी येऊन पोहोचले आणि चारही बाजूंनी प्रकाश टाकून गोळीबारही सुरू केला. ही शोध मोहीम जवळजवळ 2 ते 3 तास सुरू होती. तोपर्यंत राजगुरू चिखल पाण्यात काट्याकुट्यात लपून राहू शकतील ही कल्पना देखील पोलिसांना नव्हती. पोलिसांनी नाद सोडून दिला. पोलीस गेल्यावर मथुरेच्या दिशेने राजगुरू पळत सुटले. पुढील 2 स्थानके त्यांनी पळतच पार केली. नंतर मथुरेच्या गाडीत बसून मथुरेत आले. येथे यमुनेकाठी कपडे धुवून वाळूतच झोपले. तिसऱ्या दिवशी कानपूरला येऊन त्यांनी हा किस्सा ऐकवल्यावर वर्मांना धक्काच बसला. राजगुरूंची भारताला खरी ओळख झाली ती सॉन्डर्सच्या वधाच्या वेळी. मग विद्यार्थी मित्रांनो, सॉन्डर्सची हत्या कशी झाली ते आता ऐकूया. त्या काळी सायमन कमिशन एकाही भारतीय सदस्याला न घेता लाहोरला आले. लाहोरला पंजाब केसरी लाला लजपत राय यांनी कमिशनची वाट अडवली.
पोलीस अधिकारी स्कॉट याने सॉन्डर्स यांच्या समवेत लालाजींवर जबरदस्त लाठीमार केला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्या दिवशी सायंकाळी लाहोरच्या प्रचंड सभेत देशबंधू चित्तरंजन दास यांच्या पत्नी गरजल्या, लालाजी की चिता की आग ठंडे होने से पहले ही किसी भारतीय नौजवान ने इस क्रूरता का बदला लेना चाहिए. त्यांच्या या शब्दांनी सरदार भगतसिंह व्याकुळ झाले. त्यांनी स्कॉटला मारण्याचा प्रस्ताव पार्टीत मांडला. स्कॉटला मारल्यानंतर न्यायालयासमोर तर्कसंगत भाषण करणे आवश्यक होते की स्कॉटला का मारावे लागले आणि हे काम भगतसिंह करू शकत होते, पण राजगुरूंना ते मान्य नव्हते. राजगुरू हट्टाने पेटून उठले. त्यांना मोहिमेत सामील केले गेले. योजना अशी आखण्यात आली की मालरोड पोलीस स्टेशनवर जय गोपाळ पहारा ठेवून स्कॉटच्या हालचालींवर लक्ष ठेवेल आणि भगतसिंग व राजगुरू त्याच्या इशाऱ्यावर गोळीबार करतील. पण 4 दिवस स्कॉट त्या भागात फिरकलाच नाही. शेवटी 5व्या दिवशी कार्यालयातून एक गोरा अधिकारी बाहेर आला. जयगोपाळने भगतसिंहांना खूण केली की हाच स्कॉट असावा. यावर भगतसिंहांनी खुणेने सांगितले की हा नसावा, पण हा नसावाची खूण राजगुरूंच्या लक्षात आली नाही. राजगुरूंनी साहेबांच्या दिशेने गोळी झाडली. लगेचच भगतसिंहांनी आपल्या पिस्तुलातून 8 गोळ्या झाडून साहेबाला पूर्ण आडवे केले. एव्हाना गोळ्यांचा आवाज ऐकून चौकीतील लोक बाहेर जमले. त्यातला एक अधिकारी राजगुरूंच्या अंगावर चालून आला. राजगुरूंचे पिस्तूल नेमके यावेळी चालत नव्हते. त्यामुळे राजगुरूंनी झटकन पिस्तूल खिशात ठेवून त्या अधिकाऱ्याला कमरेला धरून इतक्या जोरात आपटले की तो सर्व गोंधळ संपेपर्यंत तो उठलाच नाही. आणि या सर्व गडबडीत भगतसिंग यांच्या पिस्तुलातील मॅगझिन खाली पडले. राजगुरूंच्या हे लक्षात आल्यावर त्यांनी प्रसंगावधान राखत स्वतःचा जीव धोक्यात घालून ते मॅगझिन शिताफीने उचलले. या राजगुरूंच्या कृतीमुळे चंद्रशेखर आझादांसह त्यांचे सर्व सहकारी राजगुरूंवर खुश झाले. सॉन्डर्सच्या हत्येनंतर लाहोरहून भगतसिंग एका मिलिटरी ऑफिसरच्या वेशात राजकोटला निसटले. राजगुरू, त्यांचे नौकर आणि आझाद हे मथुरेतील पंड्यांच्या रूपात भगतसिंहांबरोबर होते. तिघेही दिवसाढवळ्या जागृत पोलिसांच्या डोळ्यात धूळ फेकून एकाच गाडीतून लाहोरहून राजकोटला निसटले. त्यानंतरच्या काळात राजगुरूंनी लाठीकाठीचा वर्ग अगदी काशीच्या मुख्य पोलीस स्टेशनसमोर कंपनी बागेत सुरू ठेवला. राजगुरूंच्या या धारिष्ट्यास काही सीमाच नव्हती. बरेच महिने राजगुरू काशीत उघडपणे निर्भयतेने वावरत होते. इतकेच नव्हे तर त्यांच्या धनुष्यबाणाचे कौशल्यही लोकांनी गणेशोत्सवात पाहिले. पण कोणासही कल्पना नव्हती की इतका साधा दिसणारा मनुष्य मोठा क्रांतिकारक असेल. अनेक महिने ते पोलिसांना गुंगारा देण्यात यशस्वी ठरले.
पण अखेर सप्टेंबर 1929मध्ये ते पुणे येथे पोलिसांच्या ताब्यात सापडले. पुढे जेलमध्ये आमरण उपोषण, न्यायालयाच्या कामकाजावर बहिष्कार या घटना घडल्या. भगतसिंग, सुखदेव व अन्य काही क्रांतिकारक यांच्या समवेत ते होतेच. सर्व क्रांतिकारकांना आपले भविष्य माहीतच होते, पण शिवराम राजगुरूंना मित्र भेटल्याचा आनंद झाला. तसेच राजगुरू भेटल्यामुळे इतरांमध्येही एक चैतन्य निर्माण झाले. सर्वांना राजकीय कैदी म्हणून वागणूक मिळावी यासाठी क्रांतिकारकांनी उपोषण सुरू केले. राजगुरू अर्थातच पुढाकार घेत होते. डॉक्टर रोज सकाळी 10 ते 12 सहकाऱ्यांना घेऊन रबरी नळीने जबरदस्तीने दूध पाजण्याचा प्रयत्न करीत. या पोलिसांच्या प्रयत्नांमुळे राजगुरूंसह सर्वांनाच प्रचंड त्रास सहन करावा लागे. शारीरिक हाल अपेष्टांचा सामना करावा लागे. पण याही परिस्थितीत सर्वच जण उपोषणाच्या निर्णयावर ठाम होते. लाहोर खटल्याचा निकाल लावण्यात आला व शिवराम राजगुरू यांच्यासह भगतसिंग व सुखदेव यांना अतिशय गुप्तता राखत फाशी देण्यात आली. 23 मार्च 1931च्या सायंकाळी राजगुरू, भगतसिंग व सुखदेव हसत हसत फाशीला सामोरे गेले. पंजाबमधील फिरोजपूर जिल्ह्यात सतलज नदीच्या काठी हुसेनीवाला येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या तिघांच्या बलिदानाचा 23 मार्च हा दिवस भारतात शहीद दिन म्हणून पाळण्यात येतो. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या क्रांतिकारकांमुळेच भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि आज आपण स्वातंत्र्याचा आनंद उपभोगतोय. या सगळ्या क्रांतिकारकांना रेडिओ MPSC गुरुचा सलाम. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सत्रात आपण क्रांतिकारक राजगुरू यांचा जीवन प्रवास जाणून घेतला. हा त्यांचा जीवन प्रवास ऐकून नक्कीच आपल्या अंगात स्फुरण चढतं. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली याविषयीचा फीडबॅक मात्र द्यायला विसरू नका. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात अशाच एका नवीन व्यक्तिविषयीचा जीवन प्रवास ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि हो, आमचं यूट्यूब चॅनल Spectrum Academy हे सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच Spotify music app, Anchor FM, Google podcast आणि रेडिओ पब्लिकवर सुद्धा रेडिओ MPSC गुरु पॉडकास्ट तुम्ही ऐकू शकता. तेव्हा मित्रांनो, सुरक्षित राहा, काळजी घ्या, ऐकत रहा आमचा चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.